जामखेड तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बावी येथे सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात संपन्न. दिनांक तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती बालिका दिन हे शाळेत साजरा करण्यात आलाय. बालिका दिनानिमित्त शाळेमध्ये बालसभा आयोजित करण्यात आली. या सभेचं आयोजन इयत्ता पाचवी, सहाव्या आणि सहा सातवीतील विद्यार्थ्यांनी केले आहे. सूत्रसंचालन इयत्ता सहावीची विद्यार्थिनी कुमारी अनुष्का आनंद पवार आणि इयत्ता सातवीचा विद्यार्थी तन्मय सचिन मुरुमकर यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वैष्णवी विकास पवार हिची सर्वानुमते निवड करण्यात आली. या प्रसंगी श्रावणी आबा कारंडे, स्वरा गौतम पवार, स्वराली अमोल पवार, समृद्धी सुरेश कारंडे तसेच उप- उपअध्यापिका पठाण मॅडम, डॉक्टर आनंद पवार, बलभीम मुरुमकर तसेच मुख्याध्यापक श्री अमोल पवार सर, अनुष्का आनंद पवार आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष वैष्णवी विकास पवार यांनी मनोगत व्यक्त केले. उपस्थित मान्यवरांनी मुलींच्या शिक्षणाचे महत्त्व सांगितले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे उपाध्यापक श्री तुपविहिरे सर आणि पदवीधर शिक्षक श्री जंगाले सर यांनी विशेष मार्गदर्शन केले. उपस्थितांचा आभार जय रामकृष्ण पवार या विद्यार्थ्यांनी मानले. अध्यक्षांच्या परवानगीने बालसभेचा कार्यक्रम यावेळी संपन्न झाला. जामखेड तालुका प्रतिनिधी अमृत कारण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.